केक मध्ये केक, चॉकलेटचा केक. रेखाताई आमची लाखात एक, लाखात एक.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you so much sir.
सर्वाधिक मताधिक्याने विजयी होऊन तीन वेळा महापालिकेतील नगरसेविका म्हणून पद भूषवलेल्या सौभाग्यवती रेखाताई चंद्रकांत टिंगरे आपल्या मागील पंधरा वर्षाच्या अनुभवाची शिदोरी गाठीशी घेऊन चौकार मारण्यासाठी प्रभाग क्रमांक एक मधून पुन्हा निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. चौदा डिसेंबर रोजी तीन टर्म नगरसेविका राहिलेल्या रेखा चंद्रकांत टिंगरे चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीने प्रभाग क्रमांक एक कळस धानोरी व उर्वरित लोहगाव येथील महिला भगिनींसाठी त्यांनी या धावपळीच्या जीवनातून विरंगुळा मिळावा म्हणून होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे दमदार आयोजन केले होते. कमल लॉन्समध्ये होम मिनिस्टर म्हणजेच खेळ पैठणीचा या कार्यक्रमात तब्बल दहा हजारापेक्षा अधिक महिला भगिनींनी सहभाग नोंदवला होता. महिलांबरोबरच पुरुषांची देखील संख्या ही लक्षणीय होती. गाणी, उखाणे, खेळ, गप्पा, संगीत खुर्ची या माध्यमातून अतिशय सुंदररित्या भगिनींचे मनोरंजन झाले. आपल्या दैनंदिन जीवनातील सर्व व्याप विसरून सर्वांनी या खेळाचा मनमुराद आनंद अनुभवला. लाखो रुपयांच्या बक्षिसाची लूट असलेल्या या भव्य आणि दिव्य कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजेच बिग बॉस फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही होती. मारुती कार, अनेक दुचाकी, fridge, T V, oven, cycle, mixer अशा अनेक शेकडो बक्षिसांची लकी ड्रॉच्या माध्यमातून विजयी महिला घोषित करण्यात आल्या. एक हजारापेक्षा अधिक महिला बचत गट स्थापन केलेल्या रेखाताई टिंगरे यांनी गेल्या पंधरा वर्षात अनेक विकास कामांच्या माध्यमातून जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलेले आहेच, पण आपल्या प्रेमळ स्वभावामुळे त्यांना नेहमीच सर्वांची पसंती असते. पती चंद्रकांत टिंगरे यांच्या खंबीर अशा पाठिंब्यामुळे पुन्हा एकदा रणांगणात उतरून निवडणूक जिंकण्याच्या मनसुब्यानेच रेखाताई चंद्रकांत टिंगरे प्रभाग एक साठी सज्ज झाल्या आहेत.
मला खूप आनंद झाला आणि ऍक्च्युली खरंच अचानक ठरलं की मी येणार आहे. अँड thanks to रेखाताई की तुम्ही मला इन्व्हाइट केलं, कारण तुमच्या निमित्ताने मला या सगळ्यांना भेटण्याची संधी मिळाली. आणि अं, रेखाताई, वेगळं काही सांगायची गरज नाहीये, तुमच्यावर असणारं प्रेम हे दिसतंय. इतकी ऑडियन्स म्हणजे बापरे. <laughs> बरं, तुम्हाला मजा आली की नाही आज?
काय हसवलं की नाही ओमने तुम्हाला? मजा आली ना? Great great great. म्हणजे ओमचं काही तेवढं कौतुक करावं तेवढं खरं तर कमीच आहे.
संपूर्ण पुणे शहरात एक मॉडेल म्हणून आपला धानोरी प्रभाग क्रमांक एक पाहिलं जातं विकासामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण दोन हजार बारा मध्ये पुन्हा इलेक्शन झाल्यानंतर पुन्हा रेखाताईंना निवडून दिले. एकमेव आपल्या ह्या नगरसेविका आहे की संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून यायचं काम या ठिकाणी केले. त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये आपण या ठिकाणी रेखाताईंना पुन्हा पुणे महापालिकेमध्ये सगळ्यात जास्त मतांनी निवडून दिले आणि आपल्याला
शेतकरी कुटुंबातनं आलेले शेतकऱ्यांची लेक धानोरीत आल्यानंतर धानोरी सासर पण आहे माझं आणि आजोळ पण आहे माझं, मामाचं गाव पण आहे. असे आपल्या संपूर्ण धानोरीकरांनी दोन हजार सातला प्रभाग क्रमांक सिंगल प्रभाग होता, वार्ड होता त्यावेळेस आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, प्रेमानं आणि सर्वांच्या साथीनं प्रभाग क्रमांक एकमध्ये विजयाची मुहूर्तमेढ रोवली. त्यानंतर आपण जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारे तडा न जाऊ देता जी विकास कामा विकासाची गंगा त्या पाच वर्षामध्ये आणली, त्याच्यामध्ये प्रामुख्याने धानोरी रस्ता असेल, त्याचप्रमाणे भाजी मार्केट असेल, त्याचप्रमाणे संपूर्ण प्रभागामध्ये माझ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवायचं काम, ते पवित्र आणि पुण्याचं काम आम्हा दोघाही उभे त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी केलेले आहे. संपूर्ण प्रभागामध्ये सात पाण्याच्या टाक्या पूर्ण केल्या. त्याच्यामुळं आपला संपूर्ण प्रभाग आहे. कळसमध्ये देखील कळसमध्ये पाण्याची टाकी झाली, त्याचप्रमाणे धानोरीमध्ये प्रभाग क्रम धानोरीमध्ये चार पाण्याच्या टाक्या झाल्या. भिवभंडारी त्या ठिकाणी दोन पाण्याच्या टाक्या बांधल्यामुळं आपला केशीपार्क कलवड आणि आता येणारा जो कोरबा आलेला जो कोरवाड रोड आहे, लो-, लोहगावचा वार्ता भाग, त्या भागाला देखील आपण त्याच टाक्यांमधनं पाणी पुरवठा करतोय. खऱ्या अर्थानं पुण्याचं काम पाण्याचं, अ, आम्हाला पूर्ण करण्याचं आम्हा दोघाही उभे त्याला भाग्य.
गरम पाणी टिकली आशा लावा. प्रभाग क्रमांक एक मध्ये पंधरा वर्ष कार्य करत आल्यात आणि अशीच नगरसेविका याही पुढे पंधरा वर्ष पाहिजे. एकही टिकली पडू देऊ नका. कशाची दिशा टिकली अहो ही.
हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.